नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती पाहत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ZP भरतीच्या संदर्भात काय अपडेट आहे ती अपडेट आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद भरतीला नाशिकमध्ये पेसाचा खोडा. तर बघा, जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेचं वेळापत्रक ह्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक, त्याचबरोबर फवारणी कर्मचारी या पदांचे वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेले आहेत. परंतु त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, पेसाचा जो काही खोडा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. एकूण जर आपण पाहिलं तर 13 जिल्हे ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे अशा 13 जिल्ह्यांचं वेळापत्रक आलेलं नाही आहे. आता यामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला काय पाहायला मिळते बघा, राज्यातील बिगर पेसा जिल्ह्यांची परीक्षा 12 जूनपासून 10 जूनपासून त्या परीक्षा त्या ठिकाणी सुरू होत आहेत, ज्या ठिकाणी बिगर पेसा जिल्हे आहेत त्यांची. तर बघा, ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदांच्या विविध 4 पदांसाठी 10 जूनपासून परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला खरा, पण यातून पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांना वगळण्यात आलेल्याने परीक्षार्थी उमेदवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुमची नाराजी त्या ठिकाणी आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तलाठी भरतीसाठी केवळ पेसा क्षेत्रातील पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे निकाल वगळून इतरांचे निकाल जाहीर केले, मग जिल्हा परिषदेच्या भरतीत असे का केले नाही, अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. तर बघा, तलाठी पदभरतीमध्ये जर आपण पाहिले तर बघा, जो काही पेसा क्षेत्रातील पदांसाठी जे जे उमेदवारांनी अर्ज केलेला होता त्या उमेदवारांचा निकाल जो आहे तो त्या ठिकाणी राखून ठेवलेला आहे आणि इतरांचे निकाल जाहीर केले, मग ZPमध्ये असं का होऊ शकत नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला गेला आहे. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, तलाठी भरती सारखंच किंवा तलाठी भरतीसोबतच तलाठी भरतीमध्ये जसं पेसा क्षेत्रातील उमेदवारांची त्या ठिकाणी परीक्षा घेतली गेली परंतु त्यांचे निकाल त्या ठिकाणी लागलेले नाही आहेत, तशाच पद्धतीने ZPमध्ये देखील केलं पाहिजे का? तुमचं जे काही मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सांगायचे. सरसकट जिल्हा का वगळण्यात आला, त्यामुळे बिगर पेसा पदांसाठी परीक्षा घेण्याची मागणी उमेदवारांनी केलेली आहे. राज्यातील 21 जिल्ह्यातील जिल्हा परिषदांमधील आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी, सहाय्यक परिचारिका आणि ग्रामसेवक या पदांच्या भरतीसाठी परीक्षा ही 10 जूनपासून घेतली जाणार आहे. त्यांच्या तारखाही जाहीर केलेल्या आहेत. विविध 2 ते 12 शिफ्टमध्ये या परीक्षा होणार असल्याचे ग्रामविकास विभागाने जाहीर केलेल्या पत्रकातून स्पष्ट केलेले आहे. परंतु राज्यातील 36 पैकी 21 जिल्ह्यात भरती परीक्षा घेतली जात असताना नाशिकसह 15 जिल्ह्यांमध्ये केवळ हे क्षेत्र अनुसूचित क्षेत्रात पेसा क्षेत्रात येते म्हणून न्यायालयाच्या पेसा क्षेत्रातील पदांबाबत निर्णय लागत नाही तोवर या भरती प्रक्रिया होणारच नाही. तर बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेसा सुनावणी जी आहे ती त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
आणि ती जी काही सुनावणी आहे ती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस निकाल येईल त्यानंतरच तुमच्या पेसा क्षेत्राच्या संदर्भात जो काही निर्णय असेल तो घेण्यात येणार आहे. परंतु माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून त्या ठिकाणी परीक्षा घेतल्या पाहिजेत आणि जे काही निकाल असतील ते राखीव ठेवले पाहिजेत. त्यानंतर माननीय सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल त्यानंतर तुमच्या निकालासंदर्भात तो ठिकाणी पुढील जी काही कारवाई ती केली पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.